धरती आबा जनजातीय योजनेची अंमलबजावणी करा, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिले आहेत. आदिवासी आणि आदिम जमातींमधील नागरिकांच्या कल्याणासाठी केंद्र शासनाने पीएम जनमन आणि धरती आबा या योजना सुरू केल्या आहेत. या दोन्ही अतिशय चांगल्या योजना असून भंडारा जिल्ह्यात या योजनांची उत्कृष्ट अंमलबजावणी करा. धरती आबा या योजनेसाठी जिल्ह्यात तालुकानिहाय कॅम्पचे आयोजन करण्यात यावे. तसेच योजनांच्या उद्दिष्टानुसार सर्व लाभ अनुसूचित जाती जमातीमधील नागरिकांना देण्यात यावे, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिनांक चार जून रोजी दुपारी चार वाजता दरम्यान दिले. यासाठी आधीच योजनांची दिलेल्या गावात जाण जाणीव जागृती करावी. शक्यतो एकाच कॅम्पमध्ये सर्व लक्षित समूहात एकही पात्र लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी डॉ. संजय कोलते यांनी दिले. सामूहिक वनहक्क गावातील वनहक्क आराखडे सादर करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या. आजच्या या बैठकीला प्रकल्प अधिकारी नीरज मोरे यासह अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते.